मग सुंदर गाडी पडाली यश बापू आंबेकर वड़के पुणे मागना आला आणि शेवटच्या क्षणी निकाल घेतला वाटलं नव्हतं परंतु ते सेवाच्या क्षणी साध्य केलं म्हणून बादशाह म्हणलं जात यश करून देतो बापूरला ऑनलाईन यश बापू आंबेकर पुणे सायली संतोष मोडक आणि सोहम शक्ती बापू शिंदे देवाचे यांच्यावर या ठिकाणी विशालला ला पाचशेच ऑनलाईन बक्षीस आणि सनीला पाचशे आणि समालोचन करताना पाचशेच बघ आलं मनपूरक धन्यवाद आ अजेंडा पंच पंचवीस का पंचवीस आहे का तेवीस एकोणीस मध्ये सुंदर गाडी सेमीला पाहतील त्याबद्दल ऋतुजा गोरक्षड मांगडे यांच्याकडून या ठिकाणी